चौफेर वार्तामध्ये मी प्रतीक्षा धगडे आपलं स्वागत करते. आजच्या निवडणुकीची कशा प्रकारे आपण तयारी केली सर?
जय महाराष्ट्र. आजची निवडणूक ही देशाच्या लोकशाही वाचवण्यासाठी आणि देशाला नवीन मार्गावर नेण्यासाठीची निवडणूक आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून राजसाहेबांच्या आदेशानुसार सर्व महाराष्ट्र सैनिक प्रभाग सहामध्ये जोमाने कामाला लागलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही शिवसेना, भारतीय जनता पार्टी यांच्या खांद्याला खांदा लावून लोकमान्य नगर प्रभाग सहामध्ये काम करत आहोत आणि मतदारांचा शिवसेना, भाजप, मनसे युतीला प्रचंड पाठिंबा दिसत आहे, तेवढंच मी तुम्हाला सांगू शकतो.
तुम्ही काय सांगाल सर?
लोकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. जसं तुम्ही आता मतदान केंद्रावर बघाल, प्रचंड गर्दी आहे. एवढ्या उन्हामध्ये गर्दीमध्ये लोक मतदान करतात आणि लोक एक जाणीव ठेवून मतदानाला स्वतः बाहेर पडतात. फक्त वेगळा धर्म आहे, लोक अक्षरशः गर्मीने परेशान, तरीही मतदान केंद्रावर बऱ्याच प्रमाणामध्ये गर्दी आहे. आणि एक या लोकशाहीच्या दृष्टीने आणि ज्या संसदेचे खासदारकीचे इलेक्शन आहे त्याची जाणीव ठेवून लोक उत्स्फूर्तपणे मतदान करतायत.
आहोत सागर भोसले, योगेश सोनावणे सरांनी आपल्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे, त्याच्याबद्दल आपण त्यांचा आभार मानत आहोत.